दुसरा एक विषय असा आहे, तुम्ही आता समित्याचा विषय म्हटले, तालुक्याला अनेक प्रकारच्या समित्या आहे, त्या समित्याच्या मिटिंग आत्तापर्यंत झालेली मी बघितलेली नाही. मी एक संपादक पत्रकार म्हणून. आणि उपविभागीय दक्षता आणि नियंत्रण समिती एक ॲट्रॉसिटी ॲक्टच्या कायद्यानुसार कायद्याच्या संदर्भात मिटिंग घ्यावं लागते, त्याची समिती आहे तालुक्याला, त्याचे अध्यक्ष आहेत एस डी एम साहेब आणि सदस्य सचिव आहेत बी डी ओ आणि एस डी ओ साहेब मेंबर आहेत. मी दोन वेळेस एस डी एम साहेबाला बोललो, भेटलो, साहेबांनी फोन केला बी डी ओंना. बी डी ओ साहेबचं उत्तर काय आहे, मला जी आर सापडत नाही म्हणे. हे उत्तर आहे.
नाही, बी डी ओ साहेबाचं काही कामच नाही. ऐका ना, ऐका ना, दोन मिनटं, दोन मिनटं.
एस डी एम साहेबांनी सांगितलं त्यांना भेटा.
S D M S D M साहेबाच्याकडे जर समितीचे
आणि यांच्याकडेच कार्यालयात आल्यानंतर हे लोक, हे अधिकारी, हे पत्रकार आणि संपादक लोक असताना आम्ही हे आम्हाला धमक्या देतात ते लोक, हे अधिकारी तालुक्याचे बाकी नाही, फक्त हे गट विकास अधिकारी
नाही नाही, धमक्या कोणालाच देऊ नये.
ते म्हणतात की आम्हाला तुम्ही ब्लॅकमेल करतात. आता एखादा कर्तव्यदक्ष अधिकारी ब्लॅकमेल कसा होऊ शकतो हे तुम्ही आम्हाला सांगा. जर तुम्ही भ्रष्टाचार केलेलाच नाही आहे तो व्यक्ती ब्लॅकमेल होऊच शकत नाही.
आपण काय करा, दोन दोन मिनटं तुम्ही काय करा, आपल्या एस डी एम साहेब आले का त्यांना सांगा की ती ज्यांनी त्यांनी जी समिती सांगितली तिची एक बैठक लावा. आपणच आपले अधिकारी वर्ग इथं आहोत, तालुक्याचेच अधिकारी आणि त्यांचीच समिती आहे, असं काही बाहेरचं कोणी नाही. त्या समितीची एक मिटिंग घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? चालेल.